नमस्कार. Malgudi Days या लघुकथा संग्रहातील आजची आपली तिसरी कथा आहे महिना 45 रुपये. शांता तिच्या वर्गात अधिक वेळ थांबू शकली नाही. तिने मातीच्या बाहुल्या करून दाखवल्या, संगीत कवायत आणि थोडी उजळणी हे पण केलं आणि आता ती रंगीत कागदाच्या आकृत्या कापून दाखवित होती. हे तिचं कात्रीकाम शाळेची घंटा होईपर्यंत चालणार होतं आणि मग टीचर म्हणणार होते, आता तुम्ही घरी जाऊ शकता, किंवा हां आता तुमच्या कात्र्या बाजूला ठेवा आणि बाराखडी घ्या लिहायला. किती वाजले ते पाहण्यासाठी शांता उतावीळ झाली होती. शेजारच्या मैत्रिणीला तिने विचारले, 5 वाजले का गं? हो वाटतं, तिने उत्तर दिले. की 6 वाजले? नसतील, मैत्रीण म्हणाली, कारण 6 वाजले की रात्र नाही का होणार? मग 5 वाजले असतील का? हो. अरे बापरे, मग मला जायलाच पाहिजे, बाबा घरी येतीलच आता. त्यांनी मला 5 वाजता तयार राहायला सांगितलंय. आज बाबा मला सिनेमाला घेऊन जाणार आहेत, मला घरी जायचंय. शांताने कात्री टाकून दिली आणि ती टीचरकडे घाईने आली. मॅडम, मला घरी जायचंय. का बरं शांताबाई? कारण 5 वाजले आहेत. कोणी सांगितलं तुला 5 वाजलेत म्हणून? कमलाने. 5 नाही वाजले अजून. आत्ता तुला घड्याळ दिसतं का ते पहा. सांग बरं मला किती वाजले ते. घड्याळ कसं पाहायचं हे शिकवलं ना मी तुम्हाला एकदा. हॉलमधल्या घड्याळाकडे पाहत शांता उभी राहिली. मोठ्या कष्टाने तिने आकडे मोजले आणि म्हणाली, 9 वाजलेत आत्ता. टीचरने दुसऱ्या मुलींना बोलावले आणि विचारले, घड्याळ पाहून मला कोण सांगेल बरं वेळ? बऱ्याच जणींनी शांताची स्त्री ओढली आणि त्यांनीही सांगितले 9 वाजले. मग टीचरने सांगितले, तुम्ही फक्त मोठा काटा पाहून सांगत आहात, लहान काटा कुठे आहे सांगा बरं? 2च्या पुढे. मग किती वाजले सांगा बरं? 2 वाजून अर्धा तास. नाही, 2 वाजून 45 मिनिटे. समजलं? चला आता सगळ्याजणी बसा जागेवर. 10 मिनिटातच शांता टीचरकडे परत आली आणि तिने विचारले, 5 वाजले का मॅडम? कारण मला 5ला तयार व्हायचं आहे, नाहीतर माझे बाबा माझ्यावर फार रागावतील. त्यांनी सांगितलंय घरी लवकर ये म्हणून. केव्हा यायला सांगितलं त्यांनी? आत्ता. टीचरने तिला परवानगी दिली. शांताने दप्तर उचलले आणि आनंदाने ओरडतच ती वर्गाबाहेर पडली. ती घरी धावत आली. तिने जमिनीवर तिची पुस्तकं फेकली आणि मोठ्याने हाक मारली, आई, आई. आणि शेजारी गप्पा मारायला गेलेली तिची आई घाईघाईतच आली.
तू एवढ्या लवकर का आलीस? आईने विचारले. बाबा घरी आले का? शांताने विचारले. तिला आता कॉफी नको होती, खाऊ नको होता. तिचा आग्रह एकच होता, तिला तयार करण्याचा. तिने ट्रंक उघडून पातळ मलमलचा तोकडा फ्रॉक घालण्याचा आग्रह धरला, तर आईला वाटू लागले की तिने मोठा स्कर्ट आणि जाडसर ब्लाऊज आता संध्याकाळसाठी घालावा. एका खोक्यातून तिने भडक रंगाची रिबीन काढली. एका खोक्यात शांता ठेवायची ते पेन्सिल, खडूचे तुकडे, रिबिनी. मग आईचा आणि शांताचा ड्रेसवरून बराच वाद झाला आणि आईला हार खावी लागली. शांताने तिच्या आवडीचा गुलाबी फ्रॉक घातला. केस विंचरले, वेणीच्या शेपटीला छान हिरवी रिबीन बांधली, पावडर लावले, कपाळावर छान तांबडे गंधही लावले. ती म्हणाली, आता बाबा म्हणतील काय छान पोरगी आहे ही, कारण मी तयार झाले ना, आणि तू सुद्धा येणार आहेस ना? आज नाही. घराच्या छोट्या गेटमधून गल्लीच्या रस्त्याकडे शांता पाहू लागली. आईने सांगितले, बाबा 5 वाजल्याशिवाय येणार नाहीत, उन्हात उभं राहू नको, आता फक्त 4 वाजले आहेत. गल्लीतल्या समोरच्या घरामागे आता सूर्य लपत होता आणि शांताला वाटू लागले आता रात्र होणार. ती घरात धावत आली आणि तिने आईला विचारले, अजून बाबा कसे आले नाहीत ग आई? मला काय माहीत, ऑफिसमध्ये त्यांना थांबावं लागलं असेल. शांताने तोंड वाकडे करून म्हटले, मला ऑफिसचे लोक बिलकुल आवडत नाहीत, ते वाईट आहेत सगळे. शांता पुन्हा गेटकडे गेली आणि बाहेर पाहू लागली. तिची आई घरातून ओरडली, आत ये शांता, आता अंधार पडलाय, तिथे नको थांबूस. पण शांता आत जाणार नव्हती. ती गेटमध्येच उभी राहिली आणि एक भलतीच कल्पना तिच्या मनात आली. आपण ऑफिसमध्येच जाऊन बाबांना घेऊन यावे आणि सिनेमाला घेऊन जावे, काय हरकत आहे? हे ऑफिस कुठे आहे हा प्रश्न तिला पडला. तिला त्याची कल्पना नव्हती. तिने एवढेच पाहिले होते की तिचे बाबा दररोज गल्लीच्या त्या टोकापासून वळतात आणि ऑफिसला जातात. जर कुणी त्या तिथून वळला तर सरळ बाबांच्या ऑफिसला जाईल की. आई समोर आहे का ते शांताने पाहिले. ती नसल्याचे पाहून शांता बाहेर पडली आणि गल्लीच्या रस्त्याने निघाली. संध्याकाळची वेळ होती. रस्त्यावरचा प्रत्येक जण कसा राक्षसासारखा प्रचंड वाटू लागला. घराच्या भिंती उंचच उंच वाटू लागल्या आणि सायकली, गाड्या रस्त्याने अशा धावत होत्या की अंगावर येत आहेत असे वाटावे. रस्त्याच्या अगदी एका कडेने ती चालू लागली. लवकरच दिवे लागले आणि बाजूने जाणारी माणसं सावलीसारखी दिसू लागली. शांता दोन ठिकाणी वळली आणि आता तिला कळेना झाले की आपण कुठे आहोत. रडवेली होऊन शांता आता रस्त्याच्या कडेला बसली. आता घरी कसे जावे याची काळजी तिला पडली. शेजारच्या घरातला एक नोकर तिकडून जात होता. त्याला पाहिला आणि शांता उठून स्वतः त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. अरे, तू इथे एकटी काय करते आहेस? त्याने विचारले. शांता म्हणाली, मला माहीत नाही, मी इथे आले. आमच्या घरी मला तुम्ही घेऊन जाता का? ती त्याच्यासोबत निघाली आणि लवकरच घरी परतली.
शांताचा पिता व्यंकटराव जेव्हा सकाळी ऑफिसला जायला निघाला तेव्हा गल्लीतून सिनेमाची हँडबिले वाटणारा टांगा गेला होता. शांता पळाली होती आणि तिने एक हँडबिल उचलून आणले होते. बाबांना दाखवून तिने विचारले होते, बाबा आज तुम्ही मला सिनेमाला घेऊन चला ना. तिच्या बोलण्यावर रावला मोठे वाईट वाटले. आपली ही पोरगी, तिला कसल्याच प्रकारच्या सुविधा मिळत नाहीत. साध्या साध्या बाबींनाही ही मुकली आहे बिचारी. आत्तापर्यंत केवळ 1-2 वेळा रावने तिला सिनेमाला नेले होते. त्या मुलीसाठी रावला सवडच नव्हती. त्याच्या उलट शांताच्या वयाच्या इतर मुलींना बाहुल्या, कपडे मिळायचे. पाहिजे तेव्हा त्यांचे आईवडील त्यांना बाहेर घेऊन जायचे. आपली पोरगी मात्र एखादी अडाणी खेडवळ मुलासारखी एकटीच राहते. रावला आपल्या ऑफिसची चीड आली. 40 रुपये पगाराच्या मोबदल्यात जणू ऑफिसने त्याला विकतच घेऊन टाकले आहे. बायकोकडे आणि मुलीकडे आपल्याकडून दुर्लक्ष होत आहे याबद्दल रावला स्वतःचा तिरस्कार वाटू लागला. बायकोला तरी तिच्या मैत्रिणी आहेत, शिवाय ती मोठी आहे. मोठ्या माणसांचं तेवढं काही वाटत नाही, पण लहान मुलीचं काय? किती नीरस कंटाळवाणं जिणं आहे तिचं. दररोज रावला ऑफिसमध्ये संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत थांबावं लागायचं आणि घरी येईपर्यंत पोरगी झोपून गेलेली असायची. रविवारी सुद्धा ऑफिसला जावं लागायचं. आपल्यालाही खाजगी आयुष्य आहे, वैयक्तिक सुखदुःख आहे असं त्यांना का वाटत नाही? मुलीला पार्कमध्ये किंवा सिनेमाला घेऊन जाण्यासाठी रावला या ऑफिसमुळे क्वचित संधी मिळाली होती. आता आपण काही त्यांच्या हातचं बाहुलं नाही हे राव दाखवून देणार होता. होय, रावने आता ठरवले की गरज पडली तर तो मॅनेजरशी भांडेलसुद्धा. म्हणून रावने शांताला खात्री देऊन सांगितले, तुला मी संध्याकाळी सिनेमाला घेऊन जाणार आहे, संध्याकाळी 5ला तयार राहा. खरंच? आई! शांता ओरडली. आई स्वयंपाकघरातून बाहेर आली. बाबा मला संध्याकाळी सिनेमाला घेऊन जाणार आहेत. शांताची आई कुत्सितपणे हसली. पोरीला असे चुकीचे आश्वासन देऊ नका. व्यंकटरावने रागाने तिच्याकडे पाहिले. काही मूर्खासारखे बोलू नकोस. तुला वाटतं की जगात फक्त तूच केवळ शब्द पाळणारी आहेस. तो शांताला म्हणाला, 5ला तयार राहा, मी येईन आणि तुला नक्की घेऊन जाईन. आणि जर का त्यावेळी तू तयार नसशील तर पहा बरं, मी रागावेन. एका निश्चयानेच राव ऑफिसला गेला. नेहमीचे कामं करून तो 5च्या ठोक्याला बाहेर पडणार होता. जर त्यांनी त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने अडथळे आणायला सुरुवात केली तर तो मॅनेजर साहेबांना भेटून सांगणार होता, हा घ्या माझा राजीनामा. इथल्या भयंकर कागदपत्रांपेक्षा मला माझ्या मुलीचा आनंद अधिक महत्त्वाचा आहे. दिवसभर नेहमीच्या कामाचा ओघ टेबलवर येत राहिला, जात राहिला. पत्रव्यवहार तपासणे, सह्या करणे, मजकूर लिहिणे. दरम्यान नेहमीप्रमाणे त्याच्या कामात सुधारणा करण्यात आल्या. त्याची खरडपट्टीसुद्धा झाली. अपमानितही व्हावे लागले. दुपारच्या वेळेस कॉफीसाठी केवळ 5 मिनिटांची सुट्टी त्याला मिळाली. जेव्हा ऑफिसच्या घड्याळात 5चे ठोके पडले आणि इतर कारकून मंडळी निघू लागली तेव्हा व्यंकटराव मॅनेजर साहेबांकडे गेला आणि त्याने विचारले, मी जाऊ का सर? मॅनेजरने हातातल्या कागदातून वर नजर केली. तू?
ऑफिसचा कॅशियर आणि अकाउंटच्या माणसाने 5 वाजता काम बंद करावे म्हणजे अशक्य बाब. तुला जाणं कसं शक्य आहे? मला काही तातडीचे खाजगी काम आहे सर, तो म्हणाला. सकाळपासून मनात घोकून ठेवलेलं वाक्य त्याने दाबून ठेवले. हा घ्या माझा राजीनामा. घराच्या गेटपाशी शांता उभी असल्याचं त्याला दिसू लागलं. नवा फ्रॉक घालून अस्वस्थ होऊन वाट पाहणारी. ऑफिसच्या कामापेक्षा महत्त्वाचं असं काहीच नसतं. जा, जागेवर बस. मी किती वेळ काम करतो ते तुला ठाऊक आहे का? साहेबांनी विचारले. साहेब दररोज सकाळी 3 तास आधीच यायचे आणि ऑफिस सुटल्यावरही 3 तासापर्यंत काम करायचे, रविवारी सुद्धा. ऑफिसमधली मंडळी आपापसात बोलायची. त्याची बायको तो घरी समोर दिसला की संतापत असेल. कजाग बायकोपासून सुटका मिळावी म्हणून या म्हाताऱ्या घुबडाला ऑफिसच बरं वाटत असेल. तो 8-10चा फरक शोधून काढलास का? साहेबांनी विचारले. त्याच्यासाठी मला 200 व्हाउचर्स तपासावे लागणार आहेत सर. मला वाटलं ते उद्या तपासू. ते चालणार नाही. तुला ते ताबडतोब तपासून सर्टिफाय करावे लागेल. व्यंकटराव पुटपुटला, ठीक आहे सर. आणि आपल्या खुर्चीत त्याने स्वतःला झोकून दिले. घड्याळात 5:30 झाले होते. आता इथनं 2 तास त्या तापदायक व्हाउचर्सच्या तपासणीत गुंतून जाणे हा त्याचा अर्थ. सगळं ऑफिस रिकामं झालं होतं. तो आणि आणखी एक कारकून कामात गुंतून होते आणि अर्थातच त्यांच्यासोबत केबिनमध्ये बसलेले मॅनेजर साहेब. व्यंकटराव चिडला. त्याच्या मनाने उचल खाल्ली. तो काही गुलाम नव्हता स्वतःला 40 रुपयांना सगळा विकला गेलेला. एवढे पैसे कुठेही सहज कमविता येतील आणि जर का ते शक्य नसले तर त्यापेक्षा उपासमारीने मरून जाणे केव्हाही चांगले. रावने कागद घेतला आणि लिहिले, मी माझा राजीनामा सादर करीत आहे. जर 40 रुपयांवर माझे शरीर आणि आत्मा आपण विकत घेतला असे तुम्हाला वाटत असेल तर ती तुमची चूक आहे. तुम्ही मला वर्षानुवर्ष 40 रुपयांवर गुलामासारखे राबवित आहात. त्यापेक्षा मला असं वाटतं की मी आणि माझे कुटुंबीय उपासमारीने मरून गेलेलं बरं राहील. मला एखादं इन्क्रिमेंट देण्याची सुद्धा तुमच्याकडे माणुसकी नाही. तुम्ही प्रत्येक वेळी स्वतःला मोठी वाढ मंजूर करून घेता आणि एखाद्या वेळीसुद्धा माझ्याबद्दल तुम्ही विचार करीत नाही. आता ते काही असो, आता मला त्यात रुची राहिली नाही. माझा आता हा राजीनामा. मी आणि माझे कुटुंबीय उपासमारीने आम्ही मेलो तर आमची भूतं होऊन तुम्हाला आयुष्यभर झपाटून टाकतील. त्याने पत्राची घडी केली, पाकिटात टाकले, चिकटवून त्यावर साहेबांचा तपशील लिहिला. खुर्चीतून उठून तो साहेबांसमोर आला. पाकिट पुढे केले. साहेबांनी यांत्रिकपणे ते पाकिट घेतले आणि ते पॅडमध्ये ठेवले. व्यंकटराव, साहेब सांगू लागले, मला खात्री आहे ही बातमी ऐकली की तू खुश होणार. मोठ्या साहेबांनी आजच इन्क्रिमेंटबद्दल चर्चा केली आणि मी तुझ्या नावाची शिफारस केली आहे. 5 रुपयांचे इन्क्रिमेंट. अद्याप आदेश निघाले नाहीत. तू ही बातमी तूर्त तुझ्याजवळ ठेव, कुणाला सांगू नको. व्यंकटरावाने हात पुढे करून पॅडमधून ते पाकिट काढून घेतले. ते कोणते पत्र आहे?
मी किरकोळ रजेसाठी अर्ज केलेला आहे सर, पण मला वाटतं किमान पंधरवड्यासाठी तरी आता तुला कसलीही रजा मिळणार नाही. होय, मला त्याची कल्पना आहे सर. त्याच्यामुळेच मी हा अर्ज मागे घेतो आहे सर. छान. ती चूक तू शोधलीस का? मी वाउचर्स तपासतो आहे सर, तासाभरात शोधेन मी. राव घरी पोहोचला तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. शांता केव्हाच झोपून गेली होती. तिची आई म्हणाली, तुम्ही कोणत्याही क्षणी याल म्हणून तिने फ्रॉकही बदलला नाही, पोटभर जेवलीसुद्धा नाही. इतकंच काय, फ्रॉक खराब होईल अशा भीतीने कुठे बसलीही नाही. आपली मुलगी त्याच गुलाबी फ्रॉकवर तशीच झोपून राहिलेली, केस विंचरलेले, पावडर लावलेले, निघण्यासाठी तयार अशा स्थितीत पाहून व्यंकटरावचे हृदय भरून आले. रात्रीच्या शोला का नको हिला घेऊन जायला? त्याने तिला हलवले, उठवू लागला. शांता, शांता. शांताने आपले पाय झाडले. झोपेत व्यत्यय आल्याने ती चिडली, ओरडू लागली. तिच्या आईने हलकेच म्हटले, उठवू नका तिला, आणि शांताला पाठीवरती थोपटू लागले. क्षणभर आपल्या पोरीकडे व्यंकटराव पाहत राहिला. तिला बाहेर घेऊन जाणंच आता मला शक्य होईल की नाही सांगू शकत नाही. त्यांनी मला एक इन्क्रीमेंट द्यायचं ठरवलं आहे बघ. व्यंकटरावचा गळा भरून आला. धन्यवाद.